भाजपा नेते pankaja Munde यांची धाकधूक वाढवणारी बातमी समोर येत आहे. बीडच्या विद्यमान खासदार प्रीतमताई मुंडे यांचं तिकीट कापून त्यांच्या बहीण pankaja Munde यांना उमेदवारी देण्यात आली आहे. pankaja Munde यांनी जोरदार प्रचार सुरू केला असून बीड हा भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो, तरी देखील pankaja Munde यांना काही गोष्टी धोकादायक ठरू शकतात. कारण काही दिवसापूर्वी अजित पवार गटाचे नेते बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. ते मागील निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांच्या विरोधात उभे होते. बजरंग सोनवणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केल्याने त्यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा झाली होती. त्यानंतर शिवसंग्रामचे अध्यक्ष विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा होती. विशेष म्हणजे ज्योती मेटे स्वतः इच्छुक होत्या. येणाऱ्या काळामध्ये ज्योती मेटे यांना उमेदवारी जाहीर होते का नाही हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.